देहू व आळंदी अशा दोन पवित्र भूमींच्या मध्ये असलेलं Moshi गाव, ज्याला वारकरी संप्रदायाचं वारसा आहे, अशा Moshiमध्ये सध्या मोशीकरांनी मोठा विरोध केलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण जाणून घेणार आहोत. खरं तर Moshiमध्ये नुकतेच आता कत्तलखान्याचं जे आहे आरक्षण पडलेलं आहे आणि समस्त मोशीकरांनी या संपूर्ण प्रकल्पाला विरोध केलेला आहे. उद्या जर आपण पाहिलं तर Moshiतील नागेश्वर महाराज मंदिरामध्ये या संदर्भात एक बैठक होणार आहे. सगळे मोशीकर त्यामध्ये काय प्रस्ताव मांडणार आहे ते देखील आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधी आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक माजी नगरसेवक वसंत बोराटे आहेत. वसंत दादा, खरं तर अतिशय महत्वाचा हा विषय आहे. मोशीकरांनी या संपूर्ण प्रकल्पाला विरोध केलेला आहे, कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्थानिक जे लोक आहेत त्यांना वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे आणि अशा या भूमीमध्ये जिथे आळंदी आहे, देहू, त्या अशा मधल्या भूमीमध्ये अशा प्रकारचं कत्तलखाना होत आहे. नेमकं काय प्रकरण आहे, ह्याचा तुम्ही कशा पद्धतीने विरोध करताय आणि नेमकं याबद्दल काय सांगाल?
गट नंबर 323 मध्ये आरक्षण कत्तलखान्याचं महापालिकेने टाकलेलं आहे. खरं तर प्रशासन असेल, त्या रिझर्वेशन ज्या नगर रचना खात्याकडून जे रिझर्वेशन टाकण्यात येतं, तर आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती देहू आणि आळंदीच्या मध्यवर्ती आमची Moshi आहे आणि तिथनं 2 ते 2.5 किलोमीटरवरती नागेश्वर महाराजांचं, सॉरी, नागेश्वर महाराजांचं मंदिर 1 किलोमीटरवरती आहे आणि तिथून पुढं ज्ञानेश्वर महाराजांची समाधी ती 2.5 किलोमीटरवरती आहे. तर अशी त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती आहे. आपण ह्याचा विचार करता, प्रशासनाने ह्याचा विचार करता, ज्यावेळेस GPS mapping करून कुठलंही रिझर्वेशन एखाद्या जागेवरती टाकतात तर त्यांनी तो विचार करायला पाहिजे होता की बा देहू, आळंदी आणि Moshi ह्या संतांच्या भूमीमध्ये रिझर्वेशन टाकणं योग्य आहे का? ही खऱ्या अर्थानं चुकीची रिझर्वेशन आमच्या Moshi या ठिकाणी टाकलेलं आहे. संबंधित रिझर्वेशन रद्द होण्यासाठी उद्या पूर्ण ग्रामस्थ आम्ही एकत्र येत आहोत. विविध संघटनांची आम्हाला मदत आहे. हिंदू संघटना, अनेक हिंदू संघटनांनी पण पत्र दिलेलं आहे. तर हे काम करत असताना ह्यात म्हणजे कुठलं राजकारण न पाहता त्या ठिकाणचं रिझर्वेशन रद्द व्हावं ही आमची ग्रामस्थांची भूमिका आहे. आमच्या Moshiला आधीपासूनच आपण पाहिलं कचरा डेपो, आता नव्याने पुनवळ्याचा कचरा डेपो रद्द केला आणि Moshiत कचरा डेपो, अनेक रिझर्वेशन अनेक शेतकऱ्यांच्या जागेवरती रिझर्वेशन आहे. आपण जर पाहिलं तर 1976ला ट्रक टर्मिनलचं जवळजवळ 35 एकरचं रिझर्वेशन तापकीर नगर गंधर्व नगरीच्या बाजूला आहे. तिथल्या स्थानिक लोक म्हणजे तिथला पण लोकांना त्रास आहे. अनेक प्रश्न आहे. म्हणजे Moshi झालं, जाधववाडी झालं, माझ्या प्रभागातले अनेक ठिकाणी म्हणजे ज्या रिझर्वेशनची गरज नाही आणि पूर्वीच्या रिझर्वेशनमध्ये ज्या जागा ताब्यात घेतलेल्या आहे त्या अजून पूर्णपणे डेव्हलप नाही. जर जर त्या पहिल्या डेव्हलप करा, त्यानंतर तुम्ही नव्याने रिझर्वेशन टाका. जर नव्याने रिझर्वेशन टाकताय तर ते जुन्या रिझर्वेशनचं काय, त्या जागेचं काय करणार? नुसत्या शेतकऱ्यांच्या जागा ताब्यात घ्यायच्या. स्थानिक नागरिकांनी त्यांनी उद्या व्यवसायासाठी, त्यांच्या उत्पन्नासाठी वडिलोपार्जित जागा त्यांनी जपून ठेवलेला आहे, त्याचा विचार खऱ्या अर्थाने प्रशासनानं केला पाहिजे. मस्त त्या जरी त्या गोष्टीचा TDR किंवा FSI जरी देत असेल, पण त्याची व्हॅल्यू काय? म्हणजे जर शेतकऱ्याला जागाच नाही राहिली तर त्या TDRचं काय करायचं? एक जागा म्हणून कुठलाही शेतकरी आपले वडिलोपार्जित जमीन पिढ्यानपिढ्या जपत येतो आणि अचानक जर रिझर्वेशन पालिका टाकते कुठलीही कल्पना न देता, आणि अशी रिझर्वेशन जर कत्तलखान्यासारखी जर आपल्या भागामध्ये व्हायला लागली तर नागरिकांनी करायचं काय? वारकरी देहू आळंदी मार्गाच्या जवळच हे रिझर्वेशन खऱ्या अर्थाने 323 ते 325 गट नंबरमध्ये टाकलेले, तर हे त्वरित रद्द करावं अशी मागणी संपूर्ण ग्रामस्थ आम्ही करणार आहे. त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांचा तर विरोध आहेच, महाराष्ट्रातून बऱ्याच जणांनी याला विरोध केलेला आहे. त्या ठिकाणी तपोभूमी आहे, तर त्या ठिकाणी वेद पठणासाठी संपूर्ण देशातनं लोक त्या ठिकाणी येतात. ते सगळं होत असताना हे जर प्रशासन काम करते तर हे चुकीचं आहे.
तो आपण प्रकरण पाहिलं तर त्या ठिकाणी जे त्या ठिकाणचे स्थानिक शेतकरी त्यांच्या जागेमध्ये हे सगळं होतंय. साधारण किती एकरमध्ये हा प्रकल्प पसरलेला आणि कशा पद्धतीने नागरिकांचा याला विरोध होतोय आणि एकंदरीत आपण पाहिलं तर कधीपासून हा प्रकल्पाबद्दल नागरिकांना माहिती आहे?
आता ज्यावेळेस DP declare झाला एक 15-20 दिवसापूर्वी, त्यावेळेसच नागरिकांना कळलं आणि ऑनलाईन DP ज्यावेळेस जाहीर केला त्यावेळेस बऱ्यापैकी रिझर्वेशन Moshi असेल, डुडुळगाव असेल, जाधववाडी असेल या ठिकाणी रिझर्वेशन टाकण्यात आली. पण अशा हे रिझर्वेशन टाकत असताना की जे रिझर्वेशन पहिलेच डेव्हलप नाहीत तरी पण तुम्ही नव्याने डेव्हलप टाकते. आमच्या गायरानाची शेकडो एकर जागा खऱ्या अर्थानं मोशीत आहे. जर रिझर्वेशन टाकायचे जे गव्हर्नमेंटच्या ताब्यात जागा आहे, ज्या गायरानाच्या आहे, तिथं रिझर्वेशन हप करून टाका ना. मुळात मुद्दे काय आहे, जर आपल्याला एखादा एरियाचा विकास करायचा आहे आणि विनाकारण एखाद्याला शेतकऱ्याला जाणून बुजून त्रास होईल, त्या कुटुंबाने जपलेल्या जागेला, त्यांच्या पिढ्यानपिढ्या वारसाच्या जागेला जर त्रास होत असेल तर त्या कुटुंबाने करायचं काय, अशी परिस्थिती आहे.
नुकतंच या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी पण आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की त्या ठिकाणी गोशाळा करा, मात्र पालिका कुठल्याही मनस्थितीत दिसत नाहीये. नागरिकांचा तीव्र विरोध होतोय. उद्या बैठक होती, नेमकं काय म्हणणं आहे?
तो आता त्यांचा प्रश्न आहे, पण आमचा त्या रिझर्वेशनला विरोध आहे. त्यामुळं आम्ही बाकीचं काय करण्यापेक्षा आम्हाला महत्त्वाचा मुद्दा एक आहे, त्या ठिकाणी ते रिझर्वेशन नको आहे. शेतकऱ्याचा पण तोच विषय, त्या ठिकाणी रिझर्वेशन नको आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा प्रकल्प अतिशय नागरिकांनी मनावर घेतलेला प्रकल्प आहे की हा ह्याचा विरोध व्हावा, हा कुठेही या Moshi परिसरात येऊ नये, यासाठी तुम्ही उद्या बैठक घेताय. जर प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर मोशीकरांची पुढची काय भूमिका असणार आहे?
मोशीकर तीव्र आंदोलन उभारू. एक माणूस म्हणून, सर्वसामान्य शेतकरी म्हणून तो काय करू शकतो आणि आपण समजा आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जे जे सगळ्या पक्षाचे, जे गावातले, सगळ्यांचाच विरोध याला आहे. त्यामुळं असं काय नाही किंवा तिथली परिस्थिती काय आणि ती संस्कृतीची भूमी Moshi, Alandi, Dehu ह्याच्या मध्यवर्ती रिझर्वेशन महत्वाचा मुद्दा, ते रिझर्वेशन त्या ठिकाणी नसणं गरजेचं आहे. ह्या मुद्द्यावरती आम्ही कायदेशीर सर्वांना बरोबर घेऊन त्या पद्धतीने लढाई लढू.
निश्चितच आपण पाहतोय मोशीकरांमध्ये कुठेतरी मोठी नाराजी आहे, कारण मोशीतील ज्या आरक्षित ठिकाणी जे कत्तलखाना बनणार आहे त्याला मोठ्या प्रमाणात विरोध होतो. आणि उद्या जर आपण पाहिलं तर मोशीतील नागेश्वर मंदिरामध्ये या संपूर्ण Moshi भागातील नागरिकांची एक बैठक होणार आहे. त्या बैठकीत नेमका कोणता प्रस्ताव येतो ते देखील आपलं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर तुर्तास जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकल्पाला मोशीकरांचा तीव्र विरोध आहे आणि जर हा प्रकल्प लवकरात लवकर रद्द करण्यात नाही आला तर मोशीकरांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास युवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.